नमस्कार, मी गृहिणी अनु या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण holi स्पेशल टम्म फुगणारी puranpoli बघणार आहोत, तेही नवीन ट्रिक आणि टिप्ससहित. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला चण्याची डाळ घ्यायची आहे, ती मी 1 ते 1.5 ग्लास घेणार आहे. त्यासाठी 1 ग्लास सर्वप्रथम डाळ मोजून घेतलेली आहे. ही आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊया आणि थोडी आणखी डाळ ॲड करूया. आपल्याला या डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी 2 ते 3 वेळा या डाळीला धुवून घेणार आहे. तर अशा प्रकारे पाणी टाकून या डाळीला आपण धुवून घेऊया. स्वच्छ झाल्यावर ही डाळ आपल्याला अशा प्रकारे दिसेल. आता आपण या डाळीमध्ये पाणी टाकून घेऊया. जेवढं शिजायला पाणी लागेल तेवढं आपण यामध्ये टाकूया. त्याचबरोबर यामध्ये थोडेसे तांदूळसुद्धा आपल्याला ॲड करायचे आहे, यामुळे घट्ट पुरण आपलं होईल. आता कुकरला बंद करून 4 ते 5 शिट्या घेऊन घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण आता कणिक मळायला घेऊया. थोडंफार मीठ टाकून त्यामध्ये मी कणिक घेतलेली आहे. इथे आपल्याला मैद्याचा वापर करायचा नाही. आता आपण थोडं पाणी टाकून मी घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कणिक मी मळून घेतलेली आहे. अशा प्रकारे मळल्यानंतर आता याला ट्रिक्सप्रमाणे एका बाउलमध्ये ठेवायचं आहे आणि यावर पाणी ॲड करायचं आहे. पाणी टाकल्यानंतर ही थोड्या वेळासाठी आपल्याला मुरू द्यायची आहे. तोपर्यंत आपला कुकर झालेलाच आहे. तर आता आपण कुकरला उघडून घेऊया. कुकर उघडल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे डाळ झालेली दिसेल. आता यामध्ये 1 ग्लास मी साखर टाकून घेत आहे. याला व्यवस्थित फिरवून घेऊया, म्हणजे आपला पुरणामध्ये साखर व्यवस्थित मिक्स होईल. आता आपल्याला वाटायची गरज नाही, त्यासाठी मी इथे ब्लेंडरचा वापर केलेला आहे आणि ब्लेंडरने व्यवस्थित याला अशा प्रकारे मॅश करून घेतलेला आहे. पुरण आपलं व्यवस्थित बारीक झालेलं आहे. यामध्ये विलायची पावडर आणि जायफळ आपल्याला टाकायचं आहे. हे जायफळ व्यवस्थित किसून टाकल्यानंतर छान स्मेल येतो आणि पुरणही पचायला हलकं होतं. आता हे आपण गॅसवर ठेवूया आणि याला 10 मिनिटापर्यंत अशा प्रकारे ढवळायचं आहे. आता पुरण आपलं थंड होईपर्यंत असं ढवळत राहायचं आहे. पुरण थंड झाल्यावर किंवा हे गॅसवरून उतरल्यावर आपल्याला असं दिसेल. आपलं पुरण थंड करून अशा प्रकारे झालेलं आहे. इथे आपण पुरणाला कुठेही हात न लावता व्यवस्थित शिजवलेलं आहे. आता आपण puranpoli करायला घेऊ. हे बघा, आपली कणिक कशी छान लांब होत आहे. आपली कणिक व्यवस्थित तयार आहे. त्याचा गोळा करून मी पुरण यावर घेतलेला आहे आणि अशा प्रकारे याला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता याचं तोंड आपण बंद करून घेतलेलं आहे. वरील भाग आपण काढून घेऊया आणि व्यवस्थित पोळी लाटायला घेऊया. पोळी एकदम छान आणि पद्धतशीर हलक्या हाताने आपल्याला लाटायची आहे.
आपला हात हा हलकाच पोळीवर फिरवायचा आहे. गोल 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 फिरवून आपल्याला ही पोळी आता ताव्यावर टाकायची आहे. तुम्ही बघा आता पोळी कशा प्रकारे मी पलटवून घेतल्यानंतर तूप टाकल्यावर कशी वर येत आहे. आपली पोळी छान खरपूस आणि खमंग झालेली आहे. ही पलटवल्यावर अशा प्रकारे टम्म फुगेल. आपली पोळी छान झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघा पोळी किती छान झालेली आहे. आता दुसरी पण पोळी मी अशाच प्रकारे भाजून घेत आहे. बघा पुरणाची पोळी किती छान झालेली आहे आणि सोप्या पद्धतीने आपली puranpoli तयार आहे. होळीनिमित्त तुम्हाला ही puranpoli कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी बनवलेली puranpoli तुम्हाला आवडली का आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.